मुसळधार पावसामुळे आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नागोठणे शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सलग 2 दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली आणि गुरुवारी सकाळी ती धोक्याच्या पातळीवर पोहोचली. पुराचे पाणी शहरातील एसटी स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, मरीआई मंदिर परिसर, कोळीवाडा, मटण मार्केट, हॉटेल लॅकव्ह्यू आणि सरकारी विश्रामगृह परिसरात शिरले. परिणामी स्थानिक दुकानदारांनी आपले साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली. शहरात येणारे तिन्ही मुख्य रस्ते बंद झाल्याने वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. एसटी स्थानकात पाणी साचल्यामुळे बससेवा महामार्गावर वळवण्यात आली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीत पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. हवामान खात्याने पुढील काही तासांत आणखी पावसाचा इशारा दिल्याने पूरस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशी पूरस्थिती वारंवार उद्भवत असल्याने नागोठणे शहरासाठी दीर्घकालीन पूरनियंत्रण उपाययोजना आवश्यक ठरत आहेत. तूर्तास प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.